शहादा नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. रणसंग्राम रंगणार आहे. प्रभागात डोअर टू डोअर प्रचार सुरू झालेला आहे उमेदवारांचा. पण ही निवडणूक नेमकी कुठल्या मुद्द्यावर रंगणार आहे, जनमानसात काय चर्चा सुरू आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये मी आहे आणि तेथीलच ही सामान्य जनता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेणार आहोत आणि त्यांचा कौल नेमका काय हे सुद्धा जाणून घेणार आहोत. काय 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 सांगाल, काय समस्या आहे या प्रभागाच्या?
आमच्या समस्या अशा आहे मॅडम, आमच्या वार्डात कोणी येत नाही कर्मचारी. आम्ही पन्नास वर्ष मागीच आहे, फक्त तोंड दाखवतात आणि चालले जातात. आमच्या भाऊ निवडला आणि सभापती जर झाले तर दणका आणि भणका.
काय समस्या आहेत तुमच्या नेमक्या?
ते आमची भाषा निवडायलाच पाहिजे आणि जे काही म्युन्सिपाल्टीचे आहे ना ते सभा सभापतीच बनायलाच पाहिजे.
नगराध्यक्ष कोण हवं?
नगराध्यक्ष आपला मकरंदभाई.
कोण हवा नगराध्यक्ष?
मकरंदभाई ओनली वन.
शहाद्याचा विकास नेमका कोण साधू शकतो?
मकरंदभाई.
मकरंदभाई, मकरंदभाई करू.
का असं वाटतं तुम्हाला की तेच साधू शकतात?
ते कामात येतात आमचे सगळे. कोण काय पण केलं फोन करतात तर मकरंद साहेब काम येतात आम्हाला.
काय सांगाल, या प्रभागाच्या समस्या नेमक्या काय आहेत आणि तुमचा कौल नेमका कुणाला असेल?
हे जे मकरंदभाई आहे आमचे ब मुनीष जगदेव मॅडम निवडायलाच पाहिजे, हे विकास करते.
या समस्या नेमक्या काय आहेत प्रभागाच्या?
ठीक आहे, चांगले आहे. आता याच्या पुढे अजून चांगले होतील.
जसं बिहारमध्ये भाजपचा पॅटर्न जनतेला दिसून आला, संपूर्ण भारतवासियांना दिसून आला, तसं शहाद्यात काय होणार?
तेच होणार. बिहारला जे झालं ते शहादात होणार. अटल आहे.
शहाद्याचा विकास कसा व्हायला हवा, काय वाटतं, काय अपेक्षा आहे?
शहादाचे विकास मॅडम हेच साधारण रस्ता व्हायला पाहिजे, लाईटी लावायला पाहिजे, काय कॅमेरा वगैरे लावायला पाहिजे, हेच आहे आमची इच्छा.
याच अपेक्षा आहेत.
हो, हेच आहे अपेक्षा.
तुम्हाला काय वाटतं, तरुणाईच्या दृष्टीने कसा व्हायला हवा विकास?
शहादाचा विकास असं झाला पाहिजे, घराघरी न नळी पाय नळपट्टी नळ पाहिजे आणि रस्ता खूप खराब झालेला आहे, बघून घ्या तुम्ही रस्ता. तर आमची तेच आहे तर रस्ता आणि घर पाणीचं सोय व्हायला पाहिजे.
निवडणुकीमध्ये पैसा तर खर्च होत असतो, पण खरा विकास साधण्यासाठी फंडची आवश्यकता असते. तर ह्याचं सगळं गणित जुळवूनच शहादेकर मतदान करतील का?
नाही, मला तर असं वाटत नाही. सरकार अ, जरी काँग्रेसचं असं म- म- अ, महाराष्ट्रामध्ये आणि इथं हा, तुम्ही फंडचा प्रश्न विचारला म्हणून सांगतोय.
भाजपचं सरकार आहे महाराष्ट्र.
विकास तो विकास फंड तर भेटत राहतो. एवढं आहे की डबल इंजन होऊन जाईल, त्याच्यात भरपूर फरक पडेल आणि जलद गतीने विकास होईल.
डबल इंजिन कसं होईल?
डबल इंजन असं की अ, महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी भाजपची सरकार आहे, स्थानिक लेवलला पण अ, भाजपची सरकार आहे, तर एक डबल इंजन अजून लागून जाईल असं माझं म्हणणं आहे. आणि जे काही समस्या असतील, समजा गटाराचे, रस्त्याचे, अ, लाईटीचे, पाण्याचे, हे समस्या हे लवकरात लवकर मिटवतील अ, मुनेश भाऊ.
तुमच्या प्रभागातल्या?
हो, आमची एक खास मागणी आहे की आम्हाला इथं नवीन बुद्ध विहार बनवायचा आहे, हे त्यांच्या रूपाने होईल असं आम्हाला वाटतंय.
हम्म.
दुसरी गोष्ट, माझ्या घराच्या मागची जी गटर आहे त्याचं काम फार वर्षापासून लांबणीवर टाकलेलं आहे. त्यांनी वेळोवेळी अर्ज देऊनही त्यांनी दखल घेतलेली नाही आहे. तर मला वाटतं की अं, मुनेश भाऊच्या रूपाने जर अं, भाजपचा उमेदवार आपला निवडून येईल गल्लीतला तर होईल कामं लवकर, रस्त्याचे सुशोभीकरण होणार, नंतर हे, इथं अं, बुद्धविहार होणार, अजून भरपूर कामं त्यांच्याकडून आम्ही करून घेऊ.
निवडणुकीत दावे प्रतिदावे होत असतात, त्याच्यात पैसा सुद्धा अमाप असा खर्च होत असतो. माग गेल्या पंचवार्षिक मध्ये शंभर कोटीचा विकास झालेला शहाद्यात, त्याने समाधान झालंय का शहादेकरांचं?
नाही मॅडम, काही नाही.
तुमच्यापर्यंत काय काय सोय सुविधा पोहोचल्या?
काही नाही. आमच्याकडे गटर साफ करायला येत नाही, कर्मचारी येत नाही. पन्नास वर्ष आम्ही मागे आहेत. नगरपालिका कर्मचारी जे आहेत ते दुसऱ्याला पाठवतात, ते हात मारून लेडीज येते, चालले जातात ना. आमच्या गल्लीत साफसफाई ना काय स्वच्छता. आम्हाला तेच पाहिजे, आम्हाला काही नाही पाहिजे.
जेव्हा तुमच्याकडे डोअर टू डोअर प्रचाराला अ, उमेदवार आले यावेळी, तर तुम्ही या समस्या त्यांच्या पुढे मांडल्या?
हो, म्हणजे आता येतील ना मांडू. आ- आमचे माजी सभापती रवींद्र छबू त्यांनी जो विकास केला, त्यांनी नगरपालिका दणकून काढली, आरोग्य सभापती राहिले. आमच्या कर्म सभापतीने एवढा सिद्धार्थ शिवाजीनगर दणका कर्मचारी तर काढले, तसे आमचे भाऊ करते.
तुम्ही मुनेश भाऊच्या विरोधात जो उमेदवार उभा आहे त्यांना भेटलात का?
गण गण येतात मॅडम माझ्याकडं, पण संबंध आपला इलेक्शनपर्यंत नाही, हा कायमचा संबंध राहणार. इलेक्शन पाच वर्षात येतो पण संबंध कायमचा तुटतो. त्या हिशोबाने भाऊला आम्ही मदत आठ नंबर वार्डची आम्ही सगळे करणार आहे.
दुसऱ्या ऑपोजिशनचे जे उमेदवार आहे, भाजपच्या विरोधात उभे उमेदवार आहेत, ते आले तुमच्याकडे, त्यांना तुम्ही भेटलात?
नाही.
त्यांच्या पुढे समस्या मांडल्या?
आले नाही मॅडम. आणि ते जेव्हा मागच्या टायमाला उभे राहिले ना, ते म्हणायचे आम्ही काचेचा रोड बनवू. अरे तुम्ही सलाबचा रोड तर बनवा. पाच वर्ष काहीच केलं नाही ना, साजीच नाही इकबाल खाऊन गेले.
आमचे जगदेव आहेत ना, ते म्हणे जगदेव निवडायलाच पाहिजे आणि सभापती बनायला पाहिजे, एवढी आमची अपेक्षा.
जाहीरनाम्यात काय हवंय तुम्हाला? शहाद्याच्या जाहीरनाम्यात काय हवंय?
शहाद्याचा ना विकास तर ते करतीलच, पण आमच्या वाड्याचा विकास व्हायला पाहिजे मॅडम. पन्नास वर्ष आम्ही मागे.
जाहीरनाम्यातून काय अपेक्षा? शहाद्याच्या जाहीरनाम्यात काय असायला हवं?
विकास करतील ना मॅडम, डबल इंजन आहे, मुख्यमंत्री आपला आहे, सरकार आपली आहे.
शहाद्याच्या जाहीरनाम्यात काय असायला हवं, काय अपेक्षा आहे?
शहादा शहराची अवस्था फार, रस्त्यांची दुरावस्था फार जास्त आहे. शहाद्याचा पाहिजे तसा विकास झालेला नाही. तर आमची अपेक्षा अशी आहे की शहाद्याचे रस्ते कॉलनीतले हो असो किंवा आपले याचे रस्ते चांगले व्हायला पाहिजे, नवीन गार्डन्स व्हायला पाहिजेत, सुशोभीकरण व्हायला पाहिजे, पथदिवे लावायला पाहिजेत. जिथं जिथं स्लम एरिया आहे तिथं पाण्याची जी समस्या आहे, दोन दिवसाआड तीन दिवसाआड पाणी येतं, त्यांना रेग्युलर पाणी भेटायला पाहिजे. हे प्रॉब्लेम आहेत.
शैक्षणिक दृष्ट्या शहादा कसं विकसित झालं पाहिजे?
शैक्षणिकदृष्ट्या हे जे नगरपालिकेचे शाळा आहे यांना आधुनिक दर्जा व्यवस्थित शाळा, जे प्रायव्हेट शाळांमध्ये जे आहे ते व्यवस्था ते इथं व्हायला पाहिजे. आमची ती मागणी आहे. पोरांना व्यवस्थित शिक्षण व्हायला पाहिजे. काही गरज नाही त्यांना बा प्रायव्हेटमध्ये जायला. ही जर नगरपालिकेची शाळा जर व्यवस्थित केली तर, तर त्यांचा बा- गोरगरिबाचा पैसा वाचेल, पोरं शिकतील, पुढे जातील.
तुमची मुलं नगरपालिकेच्या शाळेत शिकतात?
माझी म- माझी मुलगी आता नाईट कॉलेजला आहे, ती प्रायव्हेटमध्ये शंभर टक्के अनुदान याच्यामध्ये शिकते ती. कारण अं, इथं एकच आहे अं, नगरपालिकेची म्युन्सिपल हायस्कूल.
तर अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने शहादा नगरपालिकेची निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच रंगणार आहे. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका चर्चेसाठी नव्या प्रभागात. तोपर्यंत नमस्कार. आईस कॅप्चर टीमसह मी Nupur Patil, Nupoor T V, Shahada.